गेल्या सहा महिन्यांपासून सुरू असलेल्या पावसामुळे यंदा द्राक्ष उत्पादनामध्ये पंचवीस टक्के घट होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या सततच्या पावसामुळे द्राक्ष काडी पक्व होण्यामध्ये अडथळे निर्माण झाले असून याचा फळधारणेवरही परिणाम झाला आहे. याशिवाय कमी कालावधीत अतिवृष्टीची वारंवारता यंदा अनेकदा राहिल्याने द्राक्षावर रोगराईचे प्रमाणही यंदा वाढले आहे. या साऱ्यांचे परिणाम स्वरूप यंदा द्राक्षाचे उत्पादन घटणार आहे. यामुळे यावर्षी उत्पादकांना द्राक्षे आंबटच लागणार आहेत. राज्यातील सांगलीसह सोलापूर, लातूर, नाशिक या जिल्ह्यामध्ये द्राक्षाचे मोठे उत्पादन घेण्यात येते. द्राक्षासाठी कोरडे हवामान मानवते. मात्र यावर्षी मे महिन्याच्या दहा तारखेपासून सुरू झालेला पाऊस अद्याप परतीचे नाव घेत नाही. यामुळे एप्रिल छाटणी झाल्यानंतर घड निर्मिती करणाऱ्या द्राक्ष काडीवर याचे परिणाम झाले आहेत. काडीमध्ये फळ निर्मितीची प्रक्रियाच होऊ शकलेली नाही. काडीच्या डोळ्यांमध्ये गर्भधारणा होण्यासाठी तीस ते पस्तीस सेल्सिअस तापमानाची गरज असताना यावर्षी थांबून थांबून पडत असलेला पाऊस, पावसाळी वातावरणामुळे उष्णतेचा अभाव राहिला. यामुळे काडी तयार होण्यास लागणारे साठ ते नव्वद दिवसांचे कोरडे हवामान यंदा द्राक्षाला मिळू शकले नाही. एप्रिल छाटणीनंतर दहा ते बारा पानावर शेंडा खुडूनही मागील तीन ते चार डोळेच गव्हाळ म्हणजेच पक्व झाले. उर्वरित काडी हिरवीच राहिली. याशिवाय सततच्या आर्द्रतायुक्त हवेमुळे पानावर बुरशीजन्य दावण्या, भुरी या रोगांचाही मुक्काम कायम राहिला. परिणामी पानगळ लवकर झाली. वेलीवर अन्न निर्मितीची प्रक्रिया पानापासून सूर्यप्रकाश घेऊन केली जाते. मात्र अपेक्षित उन्हाच्या अभावाने ही प्रक्रिया अपेक्षेप्रमाणे होऊ शकली नाही. काडीच्या प्रारंभी असलेल्या दोन चार डोळ्यांमधून फळ छाटणीनंतर बाहेर पडणारे घड गोळी म्हणजेच हाताच्या बोटावर मोजण्याइतपत मण्यांचे आहेत. यामुळे द्राक्ष उत्पादनामध्ये घट येण्याची शक्यता वर्तवली जात आहे.